नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे मनपा आवारातील हनुमान मंदिरात कर्मचाऱ्यांच्या वतीने भंडारा महाप्रसादाचे करण्यात आले वाटप. धुळे महानगरपालिकेच्या आवारात जागृत मानलं जाणारं छोटंसं हनुमान मंदिर आहे. भाविकांची या देवस्थानावर फार मोठ्या प्रमाणात श्रद्धा आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने मनपा कर्मचाऱ्यांतर्फे या मंदिराच्या परिसरात मनपा आवारात भंडारा महाप्रसादाचा वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी उपायुक्त शोभा बाविस्कर यांच्या हस्ते महाआरती करून भंडारा महाप्रसादाचे भाविकांना वाटप करण्यात आलं. महाप्रसादाबरोबरच भाविकांना थंडगार मठ्ठाही वाटप करण्यात आला. महाप्रसादाचा भाविकांनी तसेच शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनपा कर्मचारी मगन साळवे, विठ्ठल चौधरी, सुनंद भांबरे, गुलाबराव थोरात, अमृत मराठे, दत्तात्रय कल्याणकर, अनिल कल्याणकर, संतोष मोरे, राजू मिस्त्री, राज राजपूत, देवा भीमसिंग, तारगे नाना आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
इमारतमध्ये जुन्या पुरातन काळातील हनुमान मंदिर त्यांचा जीर्ण निमित्ताने महाप्रसाद ठेवण्यात आला होता आणि त्या ठिकाणी आयुक्त महोदय, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, पाणीपुरवठा इंजिनियर साहेब या सर्वांनी महा महाआरती केली आणि विद्यार्थ्यां विद्यार्थी मित्रांना त्यांच्या हातून प्रसादाची वाटप करण्यात आली. सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पासून महापालिकेचा हनुमान जयंतीचा भंडारा होत असतो, तरी अनेक लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. एका कर्मचारीच्या वतीने यांनी स सर्वांनी सहकार्य सहकार्य केले. तसेच आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, आयुक्त साहेबांचे पी एस साळुंके साहेब आणि सर्व कर्मचारी.